की Cidco अशाही कोणत्या प्रकारची चूक किंबहुना तफावत ही नागरिकांना दिलेल्या घरांमध्ये करणार नाही. जर केली तर आम्हाला या विरोधात आंदोलन उभं करावं लागेल.
सिडकोने माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गटासाठी 26,000 घरांची लॉटरी जाहीर केली होती. यामध्ये पनवेल पश्चिम, खारघर बस टर्मिनस, मानसरोवर रेल्वे स्थानक, खांदेश्वर रेल्वे स्थानक, खारकोपर सेक्टर 16A आणि वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी 16 गटांसाठी 322 चौरस फूट कार्पेट एरिया असलेल्या सदनिका जाहीर करण्यात आल्या होत्या. यावेळी जाहीर करण्यात आलेल्या माहितीप्रमाणे LIG गटासाठी 322 चौरस फूट कार्पेट एरिया असलेल्या सदनिका देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र लॉटरी निकालानंतर लॉटरी विजेत्यांना मिळालेल्या लेटर ऑफ इंटेंटमध्ये सदनिकेचा रेरा कार्पेट एरिया 27.12 चौरस मीटर इतका असल्याचे LIG गटासाठी नमूद करण्यात आले आहे, जो मूळ घोषणा केलेल्या क्षेत्रफळापेक्षा जवळपास 30 चौरस फूट कमी आहे. माजी आमदार Sandeep naik यांनी यावर आक्षेप घेत Cidco प्रशासनाने गृहनिर्माण योजनेच्या मूळ माहितीपत्रात उल्लेख केलेल्या 322 चौरस फूट कार्पेट एरिया असलेल्या सदनिका लाभार्थ्यांना द्याव्यात, लॉटरी विजेत्यांना सिडकोने जाहीर केल्याप्रमाणे क्षेत्रफळांच्या सदनिका देण्यात याव्या अशी मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील त्यांच्या माध्यमातून देण्यात आला आहे.
जे सिडकोनं ज्या ॲडव्हर्टाईज बघून नागरिकांनी त्या घराकरता ॲप्लिकेशन दिलं, जो एरिया सिडकोच्या माध्यमातून देण्याचं ठरवलं गेलं तोच एरिया नागरिकांना मिळाला पाहिजे. जर ॲडव्हर्टायझिंग आणि भरलेला फॉर्म याच्यामध्ये तफावत असेल तर ती तफावत सिडकोनं त्या ठिकाणी पूर्ण केली पाहिजे, भरून काढली पाहिजे. आणि ज्या घरांच्या क्षेत्रफळाकरता नागरिकांनी मागणी केलेली किंबहुना फॉर्म भरलेले तेच क्षेत्र किंवा तोच एरिया त्यांना मिळाला पाहिजे. सिडकोनं अशा प्रकारची कपात ही करू नये ही सिडकोकडे मी मागणी केलेली आहे आणि अशा प्रकारचं पत्र मी मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे दिलेलं आहे आणि मला विश्वास आहे की Cidco अशाही कोणत्या प्रकारची चूक किंबहुना तफावत ही नागरिकांना दिलेल्या घरांमध्ये करणार नाही. जर केली तर आम्हाला या विरोधात आंदोलन उभं करावं लागेल.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.